नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज आपण आपण मस्तपैकी रेसिपी बनवूया. आज माझी पहिली रेसिपी आहे मुंबईमध्ये. माझं नवीन नवीन चालू करते मी सगळं. तर सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला खूप छान छान रेसिपी बघायला भेटतात. मला माहिती आहे तुम्ही माझ्या रेसिपी मिस करताय. खूप लोक माझ्याकडून शिकले. रेसिपी माझी सोपी आणि सिम्पल असते आणि माझी रिअल जिंदगी दाखवते मी. हे सगळ्यांना आवडतं, मला माहिती आहे. खूप लोक मला कमेंटमध्ये बी सांगतात, फोन पण करतात, मेसेज पण करतात. पण एवढंच सांगायचं आहे मला की कसं आहे, काय गोष्ट काय लोकांसंग मी बोलत नाही फोनवर, कोणाचा काय भरोसा नाही म्हणून मग हे नाही करत, तर माफी असावी. आणि काय लोकांसंग बोलते, काय लोकांसंग चॅटिंग बिटिंग तर चालू असतंच एकदम. पण आता मला नव्याने सुरुवात करायची, नव्याने तुम्हाला सगळ्यांचा मला सपोर्ट पाहिजे, सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे. आता माझं जे बी झालं जिंदगी माझे, माझ्या 2 वर्षापूर्वी काय झालं ते विसरून जाते आणि नव्याने चालू करते आणि खूप छान छान तुम्हाला रेसिपी दाखवेन मस्तपैकी. नव्याने सगळं चालू करते. तर सगळ्यांनी नव्याने मला सपोर्ट करा, नव्याने मला लाईक करत जावा, नव्याने कमेंट करत जावा आणि जुन्या गोष्ट सगळं विसरून जावा आणि नव्याने चालू करा. कारण की सगळ्यांना जगायचा अधिकार आहे, बरोबर आहे का नाही? तसं तुम्हाला जगायचा अधिकार, तसं मला पण जगायचा अधिकार आहे. ठीक आहे. तर आज मी आहे ना एक सिम्पलसी रेसिपी दाखवते. ठीक आहे. आता तुम्हाला ते येते, पण एक तुमच्यापर्यंत माझा आवाज पोचण्यापर्यंत मी एक रेसिपी दाखवते. आता बघायला गेलं तर आता आपल्याकडे राशन पण नाही सध्याला, पण मी सगळं दमादमा सगळं करते. आज तर आपण बनवूया मस्तपैकी वडापाव बनवूया, गावरान पद्धतीचा वडापाव बनवू, झटकीपट. ठीक आहे. आता तुम्ही म्हणता वडापाव तर आम्हाला येतोच, बात बरोबर आहे, सगळ्यांना येतो माहिती आहे मला. पण कसं एक नव्याने एक सुरुवात करतं माणूस, तर एक छोटी रेसिपी करावं म्हटलं आणि त्याच्यासंग तुमच्या संग दोन गोष्टी पण बोलता होईल मला, म्हणून मी करत करत तुमच्या संग बोलते. आता बघा, मी हे बघू शकता, सगळं सामान तुम्हाला दाखवते. हे आपलं बटाटं, हे लिंबू आहे, लसूण अद्रक, लसूण अद्रक मिरची आणि हे कोथिंबीर, कढीपत्ता, लिंबू. ठीक आहे. आणि हे आपलं बेसन, हे आपलं मिरच्या तळून खायच्या मस्तपैकी कवळ्या लसलसीत मिरच्या आहेत. ह्या मिरच्या तळायला खूप छान वाटतात बघा आणि तुम्ही खाऊ शकता, कारण हे कमी तिखट असते. बाजारामध्ये भेटते तुम्हाला. बाजारामध्ये 3 तरीकेच्या मिरच्या असतात, तिखट, फिका आणि जास्त तिखटवाली. तर ही फिकी आणली मी, जरा थोडीशीच आणली. आणि हे आपल्याला घरगुती सामान सगळं, खायचा सोडा, राई, नंतर हळद, मीठ, हे सगळं सोप्या पद्धतीचा झटकीपट. आता तुम्हाला मी दाखवते. पहिलं सगळ्यात भारी तर ना बेसन पिठायचं, म्हणजे बेसन फिटायचं. बेसनला जरा थोडंसं फिटून जरा 15-20 मिनटं ठेवून द्यायचं. लगेच बनवायला चालू नाही करायचं, कारण त्याला बेसनला सुद्धा मुराय पाहिजे. आता बघा ह्याच्यामध्ये मी काय काय टाकते तुम्ही बघू शकता. ठीक आहे. हे बघा, आता थोडंसं मी आहे ना हे टाकते, काय मग टाकते, हे अद्रक लसूण आणि मिरची थोडीशी टाकते, चवीसाठी टाकते बघा. आता बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकते बघा चवीनुसार. हे मीठ आहे, जास्त मीठ टाकायची बी गरज नाही आपल्याला. आता हे आपल्याला हळद टाकायची बघा.
हे आहे हळद, हे बघा. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा खायचा सोडा टाकायचा, चुटकीभरी. हे खायचा सोडा, हे चुटकी बघा, तुम्ही बघू शकता, ही चुटकी टाकली मी, ठीक आहे. बघितलं तुम्ही? चला, आता आपल्याला हे बटाटा आहे ना, ह्याला बघा, हे आपलं ह्याचं पाणी बघा, कशाचं आपण मिक्सर धुतलेलं म्हणजे पिसलेलं त्याचं पाणी आहे. तर हे पाणी मी ह्यात ओतते बघा, हे ओतते बघा, सगळं ओतते, कारण मला माहिती होतं पाणी लागणार म्हणून. हे बघा, आता ह्याला फिटायचं तर फिटायचं. तुम्ही एकदमच पाणी नका टाकत जावा, थोडं थोडं टाकत जावा, ताकी फिटायला टाईम लागतो, बरोबर आहे का नाही? ह्याला फिटून घ्यायचं चांगलं, एक 5 मिनटं ह्याला फिटायचं चांगलं. हो का, हे बघू शकता, हे बघा, हे मस्तपैकी फिटायचं चांगलं आणि असंच गार, एवढं एवढं गारं ठीक आहे. हे बघू शकता. आता खूप लोकांना माझं बघू शकता हा शब्द खूप आवडतो, तर मला कमेंटमध्ये पण काय काय लोक बोलतात, आहेत माझे चाहनेवाले, ते मला म्हणतात इकडं बघा, हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता तुम्ही. म्हणजे माझे फॉलोवर आहेत ना, मला कमेंटमध्ये जेव्हा मी लाईव्हवर जाते ना तेव्हा माझे काय फॉलोवर बोलतात मला की इकडं बघा, हे बघा, आता हे असं होणार बघा, असं तसं होणार बघा. तर खरं सांगते, मला काय गोष्टी मला आठवत्यात, माझे फॉलोवर खूप छान आहेत. आणि आता हे बघा, असं आपण फिटून घेतलं, ह्याला एक 5 मिनटं फिटायचं, चांगलं फिटायचं, ठीक आहे. हे बघा, मस्तपैकी असं एकदा ह्याचं मिश्रण तयार करायचं. हे बघू शकता तुम्ही, हे मिश्रण असं गाढं पाहिजे, लय बी पातळ नाही आणि लय बी हे नाही. हे बघू शकता, हे बघू शकता, हा शब्द माझ्या एका चाहत्याला खूप आवडतो, तो हमेशा मला लाईव्हवर आल्यानंतर बघू शकता कमेंट करतो. हा, हे बघू शकता एकदम, ठीक आहे. तर खूप मिस करते तुम्हाला पण, तुमची कमेंटला पण मी लाईव्हवर नाही आले म्हणून, पण खरं सांगते मनापासून तुम्हाला धन्यवाद बोलते. आता आपल्याला हे बघा, हे बटाटा आहे, हे बटाटा आपल्याला असं चुरायचं आहे, चुरून घ्यायचं असं. जर तुम्हाला हाताने नसेल करायचं, जर तुम्हाला हाताने आवडत नसेल तर हे आपल्याला बटाट्याचं हेच आहे बघा. आता ह्याला आपण असं दाबून घ्यायचं, ठीक आहे. हे बघा, तुमचं बटाटा चांगला मऊ शिजला असेल तर त्याला असं दाबून घ्यायचं, ठीक आहे. चला, हे बघा, हे सगळं मी बारीक बारीक केलं. आता कसं आहे, आपल्या खायचं आहे म्हणून आपल्या स्वतःच्या हाताने करायला काही हरकत नाही. जर तुम्ही कुणाला बनवून देत असाल तर तुम्ही ते सगळं वापरू शकता, पण जेवढी हाताला चव आहे ना ते कशाचं चव नसते. तुम्हाला एक सांगते, आपण तुम्ही म्हणता यार हात लागतो हे लागतो, भावांनो बहिणींनो, जे रिअल जिंदगी आहे ना ते रिअल जिंदगी, दिखावा मी करत नाही. काय लोक म्हणतात हाय कसं हात घालते, कसं हे चिवारते, कसं घेते, अरे शेवटी तोंडातच हात जातो आणि हे हात आपला कुठं कुठं जातो तुम्हाला सगळ्यांना माहिती. हा हात आपला कुठं कुठं जातो हे लक्षात ठेवायचं, मला बोलायची गरज नाही. तिथं गेल्यावर चालतो, तोंडात गेला चालतो, मग हे अनाजला हात लावला का नाही चालत, बरोबर आहे का नाही? समजदार को इशारा काफी, मी काय गोष्टी बोलत नाही, पण जिथं जिथं जातो तिथलं तोंडात घालायला चालतं, मग ह्याला लावायला काय होतंय? म्हणून मी तरीसुद्धा काही लोकांना हे वरच सांगायचा प्रयत्न करते. बाकीचे लोक समजदार आहेत, पण जे लोक असतात ना नादाला पाद लावणारी, त्या लोकांसाठी मी सांगते फक्त, ठीक आहे. तर चला भावानो, मूड खराब नाही करायचा मला, कारण मला खूप सारं बघायला गेलं तर तुम्ही माझा चेहरा परू शकता. काय गोष्ट मनातलं मनात व्हायला लागतात, काय लोक मनातल्या मनात व्हायचं, काय जबानमध्ये येतात बोलायसाठी, पण ते जबानमध्येच ठेवायला लागतात. बरोबर आहे का नाही? मला माहिती आहे तुम्ही माझा चेहरा परू शकता. हे ना हे तर नुसतं एक दिखावा आहे वडापावची. मेन मुद्दा माझा चेहरा तुम्हाला बघायचा आहे आणि मला तुम्हाला सांगायचं आहे, पण मी सांगू नाही शकत काही गोष्टी, आतल्यात होती मी. वेळ आला नक्की सांगेल. हा प्रत्येक माणसाचा वेळ येतो, येतो का नाही? चला भावांनो, आता हे मिरची आहेत. बोलता बोलता माझ्या डोळे भरून आले. माहिती आहे मला, माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना माझा चेहरा दिसतो की रोजची स्मिता कशी असते आणि आताची स्मिता कशी असते. काय हरकत नाही, तुम्ही समजू शकता मला. जर तुम्हाला वाटतंय स्मिता अजून जगावं, चांगलं जगावं, चांगलं राहावं, तर सगळ्यांनी सपोर्ट करा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचं प्रेम मला तुमच्या कमेंटमधून मला कळून द्या, ठीक आहे. चला मग, आणि तुम्ही मला कमेंटमध्ये बी सांगा की ताई मला माझी आवडती एक रेसिपी बनवून दाखव. नाही तुमची बनवून दाखव तर माझं नाव बदलून ठेवा, भले मला ती खायची नसेल पण ते बनवून दाखवणार तुम्हाला, ठीक आहे. आता हे बघा, ही मिरची आपल्या गावरान मिरच्या बघू शकता. ह्याला मी आहे ना असं चीर मारायची, असं असं चीर मारून घ्यायची अशा, ठीक आहे. ह्याला दोन तुकडं करू शकता तुम्ही जर तुम्हाला मोठी वाटते तर. हे बघा, असं करून हे तुम्ही दोन तुकडं करायचं, ठीक आहे. ह्या मिरच्या सगळ्या मी आहे ना ह्याला चीर मारली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे, मीठ भरायची गरज नाही, काहीच नाही, नुसतं मीठ टाकायचं आणि असं चोळायचं, असं चोळून ठेवून द्या, ठीक आहे. तुम्हाला जर आतमध्ये टाकायचं असेल चिरच्या आतमध्ये तरी टाकू शकता, जसं टाकाय तुम्ही असं करून टाका, ठीक आहे. असं करून ठेवा आणि जेव्हा तळणार ना तर ह्यातच करा, म्हणजे ह्यातलं राहिलेलं काय मीठ आहे त्याला असं करायचं, ठीक आहे. तर चला आता आपल्याला आहे ना तडका हे करायचं आहे. आता हे आपलं मी तेल आहे ना छानून घेतलेलं आहे, तर हे तेल काढते आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकून छॉक बनवून घेते. बघा मी हे छॉक म्हणजे तेलाचा एकच करायमध्ये सगळं करायचं. आता हे पहिलं मी तेल होतं पण ते तेल स्वच्छ केलं, त्यातलं काढून घेतलं आणि गॅस चालू करते. बघू शकता तुम्ही हा शब्द, बघू शकता हा शब्द माझा एक फॉलोअर आहे आणि तो मला जेव्हा मी लाईव्हवर येते ना तेव्हा तो मला म्हणतो तुम्ही बघू शकता, तुम्ही हे करू शकता, तुम्ही ते करू शकता. पण माझ्या काही गोष्टी पण खूप लोकांना आवडतात, तर त्यांना मी धन्यवाद बोलते. आणि मला लाईव्ह कमेंट करता, मला आता व्हिडिओ बनवता पण तुम्ही लोकांची आठवण येते. कमेंट करताना खूप लोक मला प्रेमामध्ये कमेंट करतात. आता हे बघा <laughs> हे बघा म्हटलं की मला आठवते. तर आता हे गरम तेल होऊन द्या.
चला, आता आपलं हे तेल आहे, तेल गरम झाले, ह्याच्यामध्ये मी राई टाकते बघा, बघू शकता. त्याच्यानंतर हे आपल्याला हे लसूण अद्रकची पेस्ट आहे आणि मिरची आहे आणि हे आपलं कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता हे आपल्याला हे चांगलं एकदम हलवून घ्यायचं बघा. हे तडका आहे कशाचा, वडापावचा बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय बघा, चांगलं खरपूस चांगलं भाजून घ्यायचंय. आता ह्याच्यातच आपल्याला मीठ टाकायचं. मीठ का टाकायचं ह्याच्यामध्ये, कारण ठसका नाही लागायला पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला जेवढं लागते तेवढं मीठ टाका, कमी टाका, लागेल तर पुन्हा टाकू शकतो. हे मीठ आहे, ठीक आहे, लागलं तर पुन्हा टाकू शकतो मीठ, कारण की कमी आहे ना टाकलेलं चांगलं असतं. का तर कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपल्याकडे मीठ कमी असतं तेव्हा आपण वरनं टाकू शकतो, आणि जर जास्त झालं तर आपण ते काढू नाही शकत, बरोबर आहे का नाही. त्याच्यामुळे आता हे बघा चांगलं खरपूस मी भाजते मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये मला ना हे टाकायचे, हळद पण टाकायची, हे बघू शकता तुम्ही हळद, हे बघा. आता ह्या चांगलं मस्तपैकी खरपूस भाजायचे, बघू शकता याला कलर चांगला येतो याचा बघा, मस्तपैकी चांगलं खरपूस भाजले. आता ह्याला मी काढते, ठीक आहे. आता हे काढते मी बघा, ह्याच्यावर टाकते. थोडंसं आपला बटाटा घ्यायचे, हे बटाटा असल्याला आपल्याला असं करून ह्यात टाकायचे. कधी पण बघू शकता कोणतीही गोष्ट. हे बघा, ह्यातलं बटाटा काढलं, हे आहे बटाटा. आता हे तेलानं चांगलं असं पुसून घ्यायचं, कढाई धुवायची गरज लागत नाही, काहीच नाही बघा. हे बघा, बघू शकता. नंतर ह्याला असं झालं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कढाईमध्ये तेल टाकायचे बघा, कढाईमध्ये तेल टाकून आपलं हे तेल चांगलं गरम करायचं. आता हे मी तेल आहे ना माझं पहिलं पण तेल आहे, तर जास्त तेल नाही टाकत मी, कमी तेलातच मी तळणार आहे, कारण की कसं जास्त तळल्यावर तेल खायचं नाही आपल्याला, पण त्याच्यामध्ये थोडंसं टाकायला लागेल मला तेल. तर हे तेल मी वापरते, थोडंसं खाते पण चांगलं खाते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. दमादमानं आपलं सगळं फ्रीज गच भरणार आहे, जरा सरस सबर करा. बघा एकशे एक तुम्हाला रेसिपी दाखवते. हे बघा, जास्त तेल नाही टाकत, कमी तेलामध्ये तळून घेते, ठीक आहे. आता हे तेल चांगलं गरम करून घेते, तोपर्यंत आपण हे ना ह्याला त्या मसाल्याला हे बघू शकता. हे बघा, हे आपल्याला आता ह्याला लागलेलं आहे, तर हे पण आपण पुसून घ्यायचे. हे बघा, आता ह्याला हे करू शकतो, आता ह्याला लावून घेतो.
ही वडापाव मस्त खुशबू आली बघा, काय पण म्हणा मस्त खुशबू येते एकदम. आता हे लिंबू आपल्याला पिळायचे, थोडंसं लिंबू टाकायचं ह्याच्यामध्ये. जर तुम्हाला नसेल पाहिजे तर नका टाकू, पण मला टाकायचं आहे थोडंसं लिंबू टेस्टीसाठी. हे बघा थोडंसं टाकलं लिंबू. आता ह्याला मी सगळं एक जीव करणार आहे. हे बघू शकता, हे बघा एवढं मस्त झाले ना, बघा खूप छान दिसतं एकदम. हे बघा मस्त झाले. ह्याचा तुम्ही सँडविच बनवू शकता, ह्याचं तुम्ही वडापाव बनवू शकता, जेवढं तुम्हाला पाहिजे ते त्याचं तुम्ही ते हे करू शकता एकदम, बरोबर आहे का? त्याला चाकून बघायचं आहे मला, तर मी हे चाकून बघते. काय का थोडंसं मीठ कमी आहे, थोडंसं किंचित मीठ टाकते मी, ठीक आहे, कारण की आपण मीठ कमी हमेशा कमी टाकतो. लागलं तर पुन्हा खाऊ, बरोबर आहे का नाही? लागलं तर पुन्हा खाऊ. कमी हो का? आता मी तुम्हाला सांगितलं कमी लागते, थोडंसं कमी आहे, त्यात काय कमी पण नाही करायचा कधीच. गलती माणसं सगळ्या माणसाकडूनच होती हो का. ह्याला आता कालवून घ्यायचं, बरोबर आहे का नाही? तुम्ही म्हणसा ना हां, आता काय काय लोक अशी करतात, हा लईच भारी एकदम परफेक्ट हे ते, तसं नाही. हाय तर हाय, नाही तर नाही, बरोबर आहे का? हेच गोष्ट माझ्या पब्लिकला मला आवडते आणि पब्लिक माझा विश्वास करतं. मी त्या विश्वासघात कधी करणार नाही. आता मी किती लोकांना मसाला घरपोच पोचवला, किती लोकांनी माझ्याकडून मसाला घेतला आणि किती लोक आहेत की माझ्या संग आहे ना मस्ती करतात, पण जाऊ दे, काय हरकत नाही. आता आपण तुम्हाला एक मी हा गोळा तयार करते बघा, हा गोळा मी तयार करते वडापावचा. हे बघा, हे तर साईडला ठेवून देते. आता हे मी वडापाव मी तळते, जेवढं मला पाहिजे तेवढंच तळते, बाकीचं काही जास्त नको मला वडापाव, बरोबर आहे. आता मी 4 तळणार आहे, हे बघू शकता, आणि बाकीचं भरून ठेवणार एकदम. ह्याचा मी सँडविच पण बनवू शकते, बरोबर आहे का नाही? तर हे आता बघा साईडला मी सगळं ठेवले आहे. आता मी हे तेल आहे, गरम झाले तेल बघा, तर ह्याच्यामध्ये हा बघा हा वडापाव ह्याच्यात ह्यात मी टाकते, कशात, ह्याच्यात, वाव. आणि हा तळून घेते, वा एक नंबर. नाद करा पण आमचा कुठं हा का, हे बघा आता मी माझा वडापाव तळलाय. तुम्हाला खायचा असेल तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. माझ्याकडे मसाला घ्यायला यायचं आणि वडापाव खाऊन जायचं, ठीक आहे. आपल्याकडे मसाला, हळद सगळं आपल्याकडे भेटते. कुणाला लसूण चटणी आणि आपल्या म्हणजे बघायला गेलं ना तर तुम्हाला लसूण अद्रकची पेस्ट हे सुद्धा मी विकणार आहे माझ्या घरी, इथं मुंबईमध्ये पण विकणार आहे. घर तुम्ही घ्यायला यायचं, तुमच्या देखता मी बनवणार कशी. हे एक मिनिट आता हात धुवून घेते मी. चला आता हे आपला वडापाव बघा, मस्तपैकी एकदम वडापाव तळतोय. वा, कमी तेलामध्ये आहे. तुम्ही लोक म्हणसाल काकी आम्हाला तुझ्या हातचा वडापाव खायचा आहे, तुम्ही खाऊ शकता, मला काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला माझ्या कोणतं मसाला घ्यायला लागल, ठीक आहे. तुम्हाला चीज पराठा हे सगळं खायला भेटतं. आता मी 2 दिवसानंतर गावी चालली मला आणायला, आपलं म्हणजे हे आणायला, बघायला गेलं ना, एकच मिनिट, बघायला गेलं ना तर आपल्याला मसाला आपला गावी आहे, थोडासा मसाला आहे माझ्याकडे, हळद आहे, हळद मसाला घ्यायला मी चालली गावाला, कारण माझी कसं आहे तारीख असते ना, तर तारखेमुळे मला इथं थांबायला लागले. आता माझी तारीख संपून गेली की मी जाते. बघा कमी तेलामध्ये तळलंय बघा, आणि रिअल जिंदगी दाखवते तुम्हाला. तुम्हाला खाऊ वाटते ना तर मला कधी या मसाला घ्या आणि मस्त वडापाव खाऊन जावा, ठीक आहे. गरम गरम ती पण तुम्ही म्हणसाल मला यूट्यूबला दाखवू नको, नाही दाखवणार मी, कोणाच्या आगेच जात नाही मी कधीच, आणि विचारल्याशिवाय कोणाचा व्हिडिओ काढत नाही मी, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारण मी त्यातली नाही एकदम, कोणाला ब्लॅकमेल कसलं करत नाही, काहीच नाही मी, माझी तसली माझ्या रक्तामध्येच नाही तसलं, कोणाची रेकॉर्डिंग करणं, त्याला ब्लॅकमेल करणं हे माझ्या रक्तामध्ये नाही, बरोबर आहे का ना. आता हे बघा वडापाव मी तळला, तर हे रेसिपी तुम्हाला कशी वाटते. आता मी गॅस बंद करते. 4 वडापाव तळल्यात बघा कमी तेलामध्ये, तुम्ही बघू शकता. हे बघा किती भारी वाटतात बघा. आता तुम्ही म्हणसाल कमी तेलात थोडं जळलंय का, जळलं बिळलं काहीच नाही. हे बघू शकता तुम्ही पोते, वाव बघा मस्त आहे ना, तुमच्या बी तोंडाला पाणी सुटलं ना. आता हे आपल्याला मिरच्या हे बघू शकता, हे मिरच्या तुम्हाला मी दाखवते. तेल बंद केलंय मी, पण ह्या बंद केल्यानंतर तेलामध्ये आता टाकलंय बघा मी, हे बघा, हे बघा बंद केलंय मी तेल, आणि हे तरी सुद्धा मी ह्या तेलातल्या मिरच्या काढते. हेच तुम्हाला मी रिअल दाखवते आणि लोकांना पसंत आहे, माझी रिअल जिंदगी पसंत आहे, दिखावा करत नाही मी. आता ह्याच्यामध्ये मीठ होतं ह्याच्या खाली, तर ह्याच्यावर मी असं हात करत पण थोडंसं मी ते मीठ टाकते, ह्याच्यावरच मी मीठ टाकते बघा, थोडंसं मीठ टाकते अजून बघा. आता ह्याला मी असं करून काढून घेते. हे झालं, तुम्ही सुद्धा असं करा, जसं मी केलं ना तसंच करा. हे बघा किती मस्त वाटते वडापाव, छान वाटते ना. तर लाईक नक्की करा, व्हिडिओला कमेंट करायला विसरू जाऊ नका. आणि बघितलं ना एवढं मस्त वडापाव झालेला आहे. आता मी हे पाव घेते, पाव संग एक वडा टाकते. आता हे पाव घ्यायला तर ताजा पाव नाही, हे शिळाच पाव आहे. हे बघा ह्याच्यामध्ये घालायचं आणि हे मिरची मस्त खायची. तुम्हाला पण खाऊ वाटत असेल ना, वाटत आहे ना तर खावा. आपल्या जीवापेक्षा काहीच प्यारा नाही. तुम्ही ते डाएट करतात ना, कुठं काय करतात ना, असं काहीच नाही. जीव प्यारा आहे सगळं प्यारा आहे का. मी खाते.
एक नंबर. बघा, हे पण गरम गरम वाफ येते बघ ना. हेच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते भावांनो बहिणींनो. माझं जर चांगलं वाटत असेल माझ्या कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रिअल जिंदगी दाखवते तुम्हाला मी, रिअल. मी दिखावा करत नाही, काहीच नाही. आता खूप लोक मला मिस करतात मी लाईव्हवर नाही आली म्हणून. येणार लाईव्हवर, पण कसं असतं माहिती आहे का, काय गोष्टी मी तुम्हाला सांगू नाही शकत. माझा तुम्ही चेहरा पडू शकता, चेहऱ्यावरून सगळे लोक समजू शकतात मला किती टेन्शन असेल. आज एकटी बाई मुंबई शहरामध्ये राहते, लेकरू आपलं लांब, लेकरापासून तोडून खाऊ वाटत नाही काही गोष्टी. आई ती आईच असते. जी आई म्हणतात ना आपलं, जेव्हा मी काही गोष्टी बोलले काही लोकांना माझं वाईट वाटेल, पण आई अशी असते ना, आपल्या लेकरासाठी खूप काही करते. तुम्ही ते बघितलंय माझ्यामध्ये ते आहे. माझ्या मुलाला मी खूप जीव लावते, माहिती आहे तुम्हाला. एवढा जीव लावला ना सांगायला नको, आणि लावते, आणि माझा मुलगा पण मला लावतो जीव. तुम्हाला एक सांगते, आई असते ना, आई आपल्या लेकरासाठी खूप खूप मेहनत करते. उदाहरण माझ्या आईचं बघा, माझ्या आई मरूस तर माझं नाव घेत होते, माहिती आहे का. आणि ती आईची आईच असते. मी पण एक आई आहे, मी माझ्या मुलाचं शिवाय कुठं नाव कोणाचं घेतलं नाही, बरोबर आहे ना. पण जाऊ द्या, काही हरकत नाही. वडापाव खाते, एन्जॉय करते. तुम्हाला माझा वडापाव कसा वाटतोय कसा नाही तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हा माझा व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा. जोपर्यंत ह्या व्हिडिओला चांगले यूज येत नाहीत, लाईक येत नाहीत, तोपर्यंत मी दुसरा व्हिडिओ काही टाकणार नाही. कारण की मला तुमचं प्रेम बघायचं आहे, बाकी काय नाही. व्हिडिओ तर किती पण माझे येतात, दिवसातून 10 वेळा येतात, पण तुम्ही मला लाईक करत नसणार, कमेंट करत नसणार, व्हिडिओ शेअर नसून करत, सबस्क्राईब नसून करत, तर मला व्हिडिओ टाकायचा काही मतलबच नाही ना, बरोबर आहे का नाही. त्याच्यामुळं जर तुम्हाला वाटतंय मी नव्याने सुरुवात करावं, नव्याने चांगलं व्हावं माझं, तर तुम्ही लोकांनी मला नक्की लाईक करायला पाहिजे आणि नक्की सपोर्ट करा. तुमची पुन्हा एकदा स्मिता चालू होईल, पुन्हा नव्याने सुरुवात करेन आणि नव्याने सगळं दाखवेन तुम्हाला. कॉमेडी पण करूया आपण, मस्ती पण करूया आणि खूप एन्जॉय करूया. बस जर तुम्हाला मनात असेल माझ्याबद्दल तुम्हाला प्रेम असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. आणि काय लोकांचा नंबर माझ्याकडे सेव्ह आहेत, मी त्यांचं व्हॉट्सअप स्टेटस पण बघणार की खरंच तुम्ही माझ्या व्हॉट्सअपला, तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपला माझं लिंक ठेवली का नाही लिंक ठेवली, हे पण मी बघणार. पण लाईक करायला विसरू नका, ठीक आहे. जर काही चुकलं असेल तर क्षमा असून द्या, देव पण माफ करतो. शेवटी आपण माणूस आहे, माणसाला माणूस नाही समजू शकत तर कोण कोणाला समजन, तुम्ही सांगा, बरोबर आहे का नाही. देवाकडून तर पण चुका होत्यात, होत्यात ना, बरोबर आहे ना. माझ्याकडून तर पण काही चुकी झाली असेल, तुमचं मन नाराज केलं असेल, त्याच्यासाठी पण मी माफी मागते आणि नव्याने चालू करते. सगळ्यांना माझा पुन्हा एकदा भरपूर आशीर्वाद, तुम्ही पण मला आशीर्वाद द्या. आणि श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपलं भरपूर चांगलं चाललंय आणि गणपती बाप्पाच्या कृपेने पण चाललंय. आता उद्या कदाचित मी आज जाणार होते गणपती बाप्पाला दादरला, पण मी नाही जाऊ शकले, कारण मला अशक्तपणा खूप आहे, तब्येत डाऊन आहे माझी. माझा म्हणजे काही गोष्टी मी तुम्हाला शेअर नाही करू शकत, शेवटी माणूस आहे, बरोबर आहे का नाही? माझ्या भावना कोण कोण समजू शकतं त्यांनी कमेंटमध्ये लिहा आणि माझ्यासाठी एक का होईना गुलाबाचं फूल माझ्या कमेंटमध्ये लिहा. शेवट तुमचं नाव लिहायला विसरू नका, ठीक आहे? तर तुमच्या कमेंट जेव्हा मी लाईव्हवर येईन तेव्हा तुमच्या कमेंट मी वाचेन आणि तेव्हा तुमचं नाव मी घेईन, ठीक आहे? नक्की तुम्ही कमेंट करा आणि नक्की तुमचे कमेंटमध्ये नाव लिहायला विसरू नका. काही चुकलं असेल तर माफी असावी, ठीक आहे? Bye, love you.